हॅलो, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम होता मित्रांनो, आपण कनेक्ट झालेलो आहोत. चला, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि मित्रांनो आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. आवाज येतोय का एकदा प्रॉपरली? एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा. माझा आवाज येत असेल एकदा प्रॉपरली तर मित्रांनो साऊंड ओके अशी कमेंट करा. थोडासा टेक्निकल एरर होता, त्याच्यामुळे थोडंसं कनेक्ट व्हायला प्रॉब्लेम येत होता. अगोदरचा व्हिडिओ ओव्हरलॅप होत होता, त्याच्यामुळे थोडीशी अडचण येत होती. चला, एक मिनिटामध्ये सगळ्यांनी मला वही, पेन आणि हेडफोन घेऊन सगळ्यांनी रेडी राहा. आजचा टॉपिक आपला खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्याला आजच्या टॉपिकमध्ये नोट डाऊन करायच्या आहेत. खूप साऱ्या महत्वाच्या गोष्टी आपल्याला आजच्या टॉपिकमध्ये नोट डाऊन करायच्या आहेत. चला, सगळ्यांनी साऊंड ओके अशी कमेंट केलेली आहे. Yes yes yes. Haran sir म्हणतात सर असं शिकवत जा. दत्तात्रय सर असं शिकवत जाणार सर, काळजी करू नका तुम्ही. आपल्या मराठी लोकांसाठी मी लाईफ टाईम कमिटमेंट केलेली आहे की ह्या आपला जो चॅनल आहे भारती शेअर मार्केट मराठी, ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आपण हे फ्री ट्रेनिंग घेत असतो आणि हे लाईफ टाईम साठी मी घेणार आहे अशी मी आपल्या लोकांसाठी मित्रांनो कमिटमेंट केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आपण लाईफ टाईम साठी एकमेकांसाठी एकमेकांशी जोडले गेलेलो आहोत. तुम्ही फक्त आपल्या ह्या ज्या व्हिडिओ आहेत त्या आपल्या मराठी बांधवांपर्यंत, आपल्या गावाच्या ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या कंपनीच्या ग्रुपमध्ये आपल्या या व्हिडिओची लिंक शेअर करत जा. माझं स्वप्न आहे एक कोटी मराठी बांधवांपर्यंत ह्या एक ते दोन वर्षामध्ये शेअर मार्केट घेऊन जायचं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला तुमची सगळ्यांची मदत हवी आहे. चला, एक मिनिटामध्ये बाकीचे मराठी बांधव कनेक्ट होईपर्यंत तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये मला चॅट करून सांगा, कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आपला हा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात. मला एकदा थोडंसं कमेंट करून सांगा की कुठल्या सिटीमधून, कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहत आहात.
चला, सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. म्हणजे तो आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून मित्रांनो लोक आपला हा व्हिडिओ आपला पाहत असतात आणि प्रत्येक जिल्ह्यातली प्रत्येक तालुक्यातले लोक आपल्यासोबत कनेक्ट झालेले असतात. तर मित्रांनो आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करूयात. किती लोक कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करतात, मला एकदा त्यांनी एम ई मी असं चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. किती लोक कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करतात अशा लोकांनी मला एम ई मी असं चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. म्हणजे आपल्या लक्षात येईल की कमोडिटी मार्केट हा खूप मित्रांनो चांगला सब्जेक्ट आहे आणि कमोडिटी मार्केटमध्ये मोजक्या स्क्रिप्ट आहेत ना, म्हणजे एक ती एक खूप चांगली गोष्ट आहे कमोडिटी मार्केटमध्ये. आजचा आपला टॉपिक आहे की कमोडिटी मार्केटमधून ट्रेडिंग आणि प्रॉफिट, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या स्क्रिप्ट असतात, कशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामधून आपण प्रॉफिट जनरेट करू शकतो, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहायचं आहे. तर कमोडिटी मार्केटमध्ये किती लोक ट्रेडिंग करतात त्यांनी मला एम ई मी असं चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला, म्हणजे बऱ्यापैकी अं, बऱ्यापैकी वीस टक्के लोक, मला वाटतं वीस टक्के लोक आपल्या ह्या आपल्या जे लोक आता लाईव्ह व्हिडिओ पाहतायत ह्यापैकी वीस ते पंचवीस टक्के लोक कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करतायत आणि बऱ्याच लोकांनी अजून कमोडिटी मार्केटला ट्राय केलेलं नाहीये. तर मित्रांनो मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय की जर जसं आपलं इक्विटी मार्केट आहे, इक्विटी मार्केटमध्ये भरपूर स्क्रिप्ट आहेत, चार पाच हजार कंपन्या आहेत, त्यातली कुठली कंपनी घ्यायची, कुठल्यामध्ये ट्रेड करायचं, कशामध्ये मुवमेंट येईल, यापेक्षा कमोडिटी मार्केट आहे मित्रांनो ट्रेडिंगसाठी खूप चांगले आहे, लक्षात घ्या. इन्व्हेस्टिंगसाठी, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी इक्विटी मार्केट आपलं बेस्ट आहे, सगळ्यात बेस्ट आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगसाठी. पण जर आपल्याला ट्रेडिंग करायचं असेल, short term trading, intraday trading, positional trading, तर मित्रांनो कमोडिटी सारखं मार्केट नाहीये, लक्षात घ्या. कमोडिटी सारखं दुसरं मार्केट ट्रेडिंग करायला आपल्याला सापडणार नाही. का? कारण मोजक्या स्क्रिप्ट आहेत, दहा ते बारा मोजक्या स्क्रिप्ट, शंभर ठिकाणी लक्ष द्यायची गरज नाही. दहा ते बारा स्क्रिप्ट असतात, त्याच्यावरती चांगली स्ट्रॅटर्जी बिल्ड केली, त्याच्यावरती चांगलं हे केलं की आपण कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने आपण काम करू शकतो. त्याच्यामध्ये gold, silver, crude oil, copper, nickel, lead, zinc, aluminium, natural gas, soybean, मका, ह्या अशा गोष्टींवरती मित्रांनो आपण ट्रेडिंग करून चांगला प्रॉफिट कमोडिटी मार्केटमधून जनरेट करू शकतो. ट्रेडरसाठी कमोडिटी मार्केट बेस्ट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. माझी वाईफ सुद्धा कमोडिटी मार्केटमध्ये, मी तिला म्हणजे मी पूर्वी ट्रेडिंग मी स्वतः कमोडिटी मार्केटमध्ये करायचो, त्याच्यानंतर मी माझं ट्रेडिंग तिच्याकडे हँड हँड ओव्हर केलं की बाबा तू आता ट्रेडिंग पाहत जा, मी मला बाकीच्या गोष्टींमुळे वेळ मिळत नाही, म्हणून मी तिच्याकडे माझी स्ट्रॅटर्जी आणि ट्रेडिंग हँड ओव्हर केलं. तर मित्रांनो वाईफ कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करते, पण प्युअर पहिल्यापासून मी स्वतः वैयक्तिक वैयक्तिक मित्रांनो मी पूर्वीपासून कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड करतोय. कारण अकरावीला हॉस्टेलला ऍडमिशन घेतलं होतं त्यावेळेस, म्हणजे अकरावीमध्ये दोन हजार चार ला मित्रांनो मी शेअर मार्केट सुरू केलं ऍक्च्युअल मध्ये दोन हजार चार साली. आज जवळपास सोळा वर्ष होत आले मला शेअर मार्केटमध्ये काम करतोय. तर ते उरई कांचन गाव होतं, पुण्यामध्ये हॉस्टेलला ऍडमिशन घेतलं. ते हॉस्टेलची सिनियरची मुलं जी होती एम कॉम बी कॉमची, ती मुलं रात्री कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड करायचे, गोल्ड मिनीमध्ये, गोल्ड सिल्वर मिनीमध्ये, मायक्रोमध्ये. आम्ही ते खेळायचो रात्री त्यांच्यासोबत बसून मी शिकलो शेअर मार्केट. तर तेव्हापासून कमोडिटी मार्केटमध्ये सुरुवात पण केली आणि कमोडिटी मार्केटमध्येच मित्रांनो कायमस्वरूपी ट्रेडिंग करतो. ऑप्शनमध्ये फक्त जर शॉर्ट सेल वगैरे असतील म्हणजे ऑप्शन रायटिंग वगैरे तर इक्विटीमध्ये करतो. पण ट्रेडिंग हे मित्रांनो मी पूर्वीपासून कमोडिटी मार्केटमध्येच केलं आणि आता जी स्ट्रॅटर्जी आहे, आमचे जे सेटअप आहेत ते सेटअप कशावरही चालतात, तुमचे इक्विटी मार्केटमध्येही चालतात पण कमोडिटी मार्केटमध्ये पण. कमोडिटी मार्केटला मित्रांनो जो एक मार्केट ट्रेंड पकडतं, मार्केट जी एक डायरेक्शन पकडतं, तर त्या डायरेक्शन मार्केटमध्ये ट्रेंड कंटिन्यू करतं. आणि कमोडिटी मार्केटमध्ये मुवमेंट चांगले असते, दोन दीड दोन टक्के तीन टक्के कमोडिटी मार्केटमध्ये एका एका स्क्रिप्टमध्ये मित्रांनो मुवमेंट मिळते आणि त्याच्यामुळे इंट्राडे मध्ये खूप चांगला बेनिफिट आपल्याला कमोडिटी मार्केटमधून मित्रांनो मिळत असतो. किती लोकांना इंटरेस्ट आहे कमोडिटी मार्केटमध्ये, त्यांनी मला यस अशी कमेंट करा. चला, किती लोकांना कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आज आपण कमोडिटी मार्केटबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिस्कस करत आहोत. किती लोकांनी कमोडिटी मार्केटमध्ये इंटरेस्ट त्यांनी एकदा यस अशी कमेंट करा. मला प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजेत, प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजेत. तर मित्रांनो कमोडिटी मार्केट हे ट्रेडरसाठी बेस्ट आहे, एकदम म्हणजे एकदम बेस्ट आहे कमोडिटी मार्केट ट्रेडरसाठी. क्रूड ऑइल मध्ये आजच अप अप ट्रेंड मध्ये जवळपास साठ ते सत्तर पॉईंटची रॅली आज काढली प्रॉफिट आम्ही. तर सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, तर एक मोजक्या स्क्रिप्ट आहे का ट्रेडिंगसाठी चांगलं काय आहे, कारण एक फोकस काम होतं. इक्विटीमध्ये ही न्यूज आली ती न्यूज आली, एका रिलायन्स पडला तर सगळ्याच कंपन्या पडतात, बरोबर का नाही? एक्स वाय झेड आरबीआय ची न्यूज आली तर मार्केट सगळंच मार्केट पडतंय, सगळंच मार्केट खालीवर जातंय, बरोबर का नाही? पण तसं हे कमोडिटी मार्केट हे ग्लोबल आहे, म्हणजे गोल्ड हे काय ग्लोबल आहे, एकट्या भारताचा किंवा एका छोट्याशा न्यूजचा ह्याच्यावरती परिणाम नाही होणार कमोडिटी मार्केटवरती. Lead, zinc, aluminium, natural gas, silver ह्या वस्तू आहेत. कमोडिटी मार्केट म्हणजे काय मित्रांनो, वस्तू बाजार. कमोडिटी मार्केटचा अर्थ काय, वस्तू बाजार. ह्याच्यामध्ये काय आपल्याला वस्तूंवरती ट्रेड होत आहे, म्हणजे ह्याच्यावरती एका छोट्या न्यूजचा इम्पॅक्ट पडणार नाही. आपल्या इक्विटी मार्केटमध्ये काय होतं, एक शेअर पडला तर बँकिंग सेक्टर मधला की बाकीचे सगळे पडतात, बरोबर आहे. फार्मा मधला एक उचलला तर बाकीचे सगळे उचलतात. तर ते प्रॉब्लेम काय होतो, तर तिथं मार्केट स्पेसिफिक नाहीये. इथं इथं म्हणजे काय, ग्लोबली धातू जो आहे gold, silver, crude oil, copper, nickel, lead, zinc, aluminium, म्हणजे पूर्ण वर्ल्ड मध्ये याचा डिमांड सप्लाय किंवा काय न्यूज आल्या किंवा काय ह्याचा म्हणजे असं तात्पुरत्या ह्याच्यामुळे किंवा एकाने भाषण केलं आणि भाषणामध्ये काहीतरी उलट पालट झालं, बरोबर का नाही, तर ट्रम्प बाबा आले काहीतरी बोलले की लगेच मार्केट उलट पालट झालं, असं इकडे कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो होत नाही. लक्षामध्ये. तर त्याच्यामुळे कमोडिटी मार्केट हे ट्रेडरसाठी खूप स्टेबल मार्केट आहे, एकदम बेस्ट मार्केट आहे. आणि कमोडिटी मार्केटमध्ये आपण एक मोजक्या तीन चार स्क्रिप्टवर तरी काम केलं, फोकस आहे ना, बरोबर का नाही? फोकस शंभर हजारो स्क्रिप्ट नाही आहेत, एक पाच ते दहा मोजक्या स्क्रिप्ट आहेत.
आणि तुम्हाला सगळं प्रॉपरली अंडरस्टँड होत आहे मी जे काही तुम्हाला सांगतोय ते. चला, तर प्रत्येकाच्या कमेंट आल्या पाहिजेत. तर तुम्हाला कुठल्या तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये ट्रेड करता कमोडिटी मार्केटमध्ये, तुम्ही कुठल्या स्क्रिप्टमध्ये ट्रेड करता, मला एकदा कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चॅट बॉक्समध्ये कमेंट करा एकदा, तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये हे करता, तुम्ही कुठल्या स्क्रिप्टमध्ये काम करता कमोडिटी मार्केटमध्ये, तर मला एकदा ह्याच्यामध्ये हे करून सांगा, चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. सुदाम सर म्हणतात साऊंडचा प्रॉब्लेम आहे, मला वाटतं बाकीच्यांना येतोय का आवाज, का तुमच्याच एंडने प्रॉब्लेम आहे? सुदाम सर एकदा चेक करा, म्हणजे लक्षात येईल माझ्या कमेंटमध्ये आलेला आहे. पुष्कर सर सुद्धा म्हणतायत no sound, net problem, no sound. एकदा एकदा परत एकदा मित्रांनो मला थोडंसं जरा एकदा चॅट करा बरं, साऊंड येतोय का, काय प्रॉब्लेम आहे, एकदा मला थोडंसं रिचेक करायला, क्रॉस चेक करायला. साऊंड येत असेल तर एकदा परत ओके अशी कमेंट करा बरं, थोडंसं आपल्याला हे झालंय. No sound, no no no. आता आहे ठीक, आता आहे का ठीक साऊंड? आता येतोय आवाज व्यवस्थित? ओके अशी कमेंट करा, साऊंड ओके अशी कमेंट करा. चला, thank you thank you. आता ओके आहे असं कमेंट आलेलं आहेत. Yes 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 yes, okay. चला चला ठीक आहे, thank you very much. तर मित्रांनो सगळ्यांनी नोटपॅड आणि पेन रेडी आहेत का सगळेजण? चला आपल्याला काही सब्जेक्ट, काही टॉपिक लिहून घ्यायचे आहेत महत्वाचे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये महत्वाचे आपल्याला टॉपिक शिकून घ्यायचे, लिहून घ्यायचे. आणि नवीन लोक जे आहेत त्यांनी लक्षात घ्या, सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ, आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून टाका लगेच, परत नंतर विसरून जातो आपण चॅनल सबस्क्राईब करायचा. सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ प्रत्येकाने लाईव्ह यायचा, लाईव्ह यायला विसरायचं नाही. लाईव्ह मध्ये मजा वेगळी असते आणि नंतर रेकॉर्डेड व्हिडिओ पाहिला तुम्ही रात्री कधी तर त्याच्यामध्ये मजा वेगळी असते. लाईव्ह मध्ये जी एनर्जी असते आपल्याला आणि लाईव्ह मधला जो फील असतो तो नंतर रेकॉर्डेड व्हिडिओ पाहण्यामध्ये येत नाही. त्याच्यामुळे लाईव्ह येत जा, प्रत्येकाने वेळ काढत जा आणि गजर लावून ठेवत जा घड्याळामध्ये, म्हणजे काय होईल त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपरली बरोबर आठवण येते. घड्याळामध्ये गजर असला की मग आपल्याला बरोबर कळतं की बाबा बरोबर आठचं आपलं हे चालू झालं. आपण जसं मालिका बघतो का नाही, आठ ते आठ ते साडेआठ, नऊ ते साडेदहा, तसं ही आपली एक मालिका आहे असं समजायचं, आठ ते साडेआठचं ट्रेनिंग, आणि ते दररोज रात्री मित्रांनो अटेंड करायचं लाईव्ह मध्ये. चला तर आता लक्षात घ्या, गोल्ड आता लॉट साईज लिहून घ्या सगळ्यांच्या, लॉट साईज कशाची किती आहे आणि किती प्रॉफिट मिळणार, बरोबर, ते एक लिहून घ्या. आणि तुम्हाला एक मी कमोडिटीची एक स्ट्रॅटर्जी सांगणार आहे ट्रेडिंगसाठी, एक सिम्पल स्ट्रॅटर्जी सांगणार आहे तुम्हाला एक कमोडिटी मार्केटमध्ये. बाकीच्याही भरपूर स्ट्रॅटर्जीज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत, पण तुम्हाला एक मी एक चांगली आणि सिम्पल कमोडिटीची एक स्ट्रॅटर्जी तुम्हाला सांगणार आहे. लक्षामध्ये चला, पाचशे पेक्षा जास्त लोक आपला लाईव्ह व्हिडिओ आता पाहत आहेत आणि मला पाचशे लोकांच्या लाईक्स आल्या पाहिजे. प्रत्येकाला माझी विनंती आहे, माझ्या प्रत्येक बांधवाला विनंती आहे की लगेच हे करा, चॅट तिथे कमेंट करताय, चॅट बॉक्स करताय तो चॅट बॉक्स क्लोज करा, कमेंट बॉक्स तिथे फुलीवरती क्लिक करा आणि व्हिडिओच्या खाली लाईक बटन असतं बघा, लाईक बटनवरती क्लिक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी आज लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करून तुमचं प्रेम द्या मित्रांनो. बरं वाटतं लाईव्ह मध्ये लाईक आल्या की जरा थोडंसं उत्साह वाढतो, आपला वेळ कारणी लागला असं वाटतं, म्हणजे फायदा होतोय असं कळतं. चला, हर्षल माळी सर म्हणतात आठ वाजता आमची शाळा भरते. चला धन्यवाद हर्षल माळी सर, मलाही बरं वाटतं खूप तुम्हाला शिकवायला, तुमच्याशी कनेक्ट व्हायला, तुमच्याशी गप्पा मारायला, त्याबद्दल कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला, निलेश भाऊ म्हणतात प्रेम दिले. निलेश भाऊंना सवय झाली आता, बरोबर का नाही मित्रांनो? मी प्रेम मागतो आणि तुम्ही लगेच निलेश भाऊ लगेच प्रेम देता. चला धन्यवाद, धन्यवाद, मनापासून आभारी आहे. चला आता मेन टॉपिकला सुरुवात करूया. सगळ्यांकडे पेन, नोटपॅड पेन आहे का? सगळ्यांकडे नोटपॅड पेन सगळ्यांकडे आहे? एकदा रेडी अशी कमेंट करा, म्हणजे किंवा एक मिनिटामध्ये लगेच सगळ्यांनी काय करा, सगळ्यांनी घ्या लगेच, म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये हे करेल, तुमच्याकडे हे आल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला त्याच्यामध्ये. चला आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय मित्रांनो, आता आपल्याला हे करायचंय काय की लॉट साईज लिहून घ्यायची, किती प्रॉफिट होणार, किती हे होतं त्याच्यामध्ये, ते आपल्याला त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप आपल्याला पाहायचं आहे. लक्षात. आता गोल्ड, आता गोल्डची स्क्रिप्ट आहे बघा, गोल्डची स्क्रिप्ट आहे, गोल्डचा लॉट आहे शंभर शंभर तोळ्यांचा, म्हणजे एक किलोचा गोल्डचा लॉट आहे, एक रुपया खालीवर लिहून घ्या. गोल्डची लॉट साईज शंभर आहे, गोल्डची लॉट साईज शंभर आहे आणि एक रुपया प्रॉफिट झाला की एक रुपया वरती गेलं की शंभर रुपये प्रॉफिट, एक रुपया खाली गेले की शंभर रुपये लॉस, बरोबर का नाही? तर हे लक्षात घ्या, गोल्डमध्ये गोल्डची आपल्याला मुवमेंट लक्षात घ्या. चला आता दुसरी दुसरी गोष्ट, गोल्ड झालं, आता सिल्वर. आता सिल्वरची लॉट साईज किती आहे? सिल्वर, सिल्वरची लॉट, गोल्ड मध्ये गोल्ड मिनी पण आहे, गोल्ड मध्ये गोल्ड मिनी पण आहे, तो एक रुपयाला दहा रुपये. मोठा गोल्ड आहे तो एक किलो शंभर तोळ्यांचा आहे, तो एक रुपयाला शंभर रुपये प्रॉफिट लॉस होतो त्याच्यामध्ये खालीवर गेल्यानंतर. त्याच्यानंतर गोल्ड मिनी जो आहे तर गोल्ड मिनी मध्ये मित्रांनो दहा तोळ्यांचा लॉट आहे, मग एक रुपया वाढला की दहा रुपये प्रॉफिट, एक रुपया खाली आला की दहा रुपये लॉस, असं गोल्ड मिनीचं. त्याच्यानंतर गोल्ड जिनिया पण आहे, गोल्ड गुनिया म्हणतात, कुणी गोल्ड जिनिया म्हणतात, ती एक स्क्रिप्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सिल्वर, सिल्वरचा मोठा लॉट तीस किलोचा आहे, सिल्वरचा मोठा लॉट तीस किलोचा आहे, मग एक रुपया वाढला की तीस रुपये प्रॉफिट किंवा एक रुपया खाली आला की तीस रुपये लॉस. तसंच सिल्वर मिनीचा सुद्धा लॉट आहे पाच किलोचा, एक रुपया वाढला की पाच रुपये कमी जास्त त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट होतो. चला नोट डाऊन करताना सगळे एकदा यस अशी कमेंट करा, सगळेजण नोट डाऊन करताना एकदा यस अशी कमेंट करा, लिहून घ्या. सगळेजण नोट डाऊन करताना एकदा यस अशी प्रत्येकाने कमेंट करा. आता बघा त्याच्यानंतर सिल्वर मिनी मिनीचा लॉट आहे तो पाच किलोचा आहे. त्याच्यानंतर सिल्वर मायक्रोचा एक लॉट आहे, त्याच्यामध्ये छोटा, तर तो एक रुपयाचा एक किलोचा लॉट आहे. एक रुपयाला एक रुपया वाढला की एकच रुपया कमी जास्त झाला की प्रॉफिट होतो. त्याच्यानंतर मित्रांनो क्रूड ऑइल, क्रूड ऑइल मध्ये खूप लोक ट्रेड करतात. गोल्ड, क्रूड ऑइल आणि गोल्ड ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग केलं जातं. लक्षामध्ये क्रूड ऑइलचा लॉट साईज किती आहे तर शंभर बॅरल. क्रूड ऑइलचा लॉट साईज आहे शंभर बॅरल. एक रुपया वाढला की शंभर रुपये प्रॉफिट होतो आणि एक रुपया क्रूड ऑइल खाली आलं की मग त्याच्यामध्ये शंभर रुपये आपले कमी होऊन जातात. लक्षामध्ये? तर क्रूडची लॉट साईज आहे शंभर रुपये. त्याच्यानंतर सॉरी शंभर बॅरल, मग एक एक रुपया वाढला बॅरलचा रेट की शंभर रुपये आपल्याला काय होतो, प्रॉफिट होतो, कारण आपण शंभर बॅरल ऍट अ टाइम आपण बाय केलेले असतात. त्याच्यानंतर नॅचरल गॅसची लॉट साईज मला वाटतं साडेबाराशे, बरोबर का नाही? नॅचरल गॅसची लॉट साईज आहे बाराशे पन्नास. मग एक रुपया वाढला नॅचरल गॅसमध्ये की मग बाराशे पन्नास रुपये प्रॉफिट होतो आणि एक रुपया खाली गेला की आपल्याला बाराशे पन्नास रुपये त्याच्यामध्ये लॉस होतो. म्हणजे कमी जास्त प्रॉफिट लॉस हा कसं आहे, जितकं वाढेल तितकं प्रॉफिट आणि जितकं खाली येईल की म्हणजे जसं आपली पोझिशन आहे ह्याच्यामध्ये शॉर्ट सेल पण करू शकतो कमोडिटी मार्केटमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं ह्याच्यामध्ये इंट्राडे आपण करू शकतो, पोझिशनल पण करू शकतो. एखाद्या वाटलं की आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या इक्विटीमध्ये कॅशमध्ये इंट्राडे केल्यावर कसं आजची आज खरेदी विक्री करावंच लागतं, तसं कमोडिटी मार्केटमध्ये नाही. तुम्हाला आज नसेल पोझिशन काढायची, तुम्ही उद्या कॅरी करू शकता, परवा तेरवा, असं तुम्ही लॉंग टर्म साठी देखील पोझिशनल साठी सुद्धा तुम्ही कमोडिटीचे लॉट काय करू शकता, कॅरी करू शकता. ते खूप चांगलं महत्वाची गोष्ट आहे कमोडिटी मार्केटमध्ये. लक्षामध्ये? तर हे ह्याच्यामध्ये कमोडिटी मार्केटचे एक चांगलं गोष्ट काय की बाबा इंट्राडेच्या पोझिशन तुम्ही इंट्राडे मध्ये जरी काढली नाही आणि तुम्हाला वाटलं कॅरी करायची तर तुम्ही ते पोझिशन काय करू शकता, कॅरी करू शकता. त्याला पेनल्टी वगैरे, शॉर्ट सेलला पेनल्टी वगैरे कमोडिटी मार्केटमध्ये लागत नाही. लक्षामध्ये? तर त्याच्यानंतर आता आपली कशाची पाहिली आपण, नॅचरल गॅसची. नॅचरल गॅसची हे आहे लॉट साईज आहे साडेबाराशे. त्याच्यानंतर कॉपरची, कॉपरची लॉट साईज आहे अडीच हजार. कॉपरची लॉट साईज आहे अडीच हजार रुपये. एक रुपया वाढला की अडीच हजार रुपये आपल्याला कॉपरच्या लॉटमध्ये प्रॉफिट होतो. आणि मार्जिन किती लागतं मित्रांनो सगळ्यांना, एका लॉटला कॅपिटल किती लागतं? गणेश काकडे सर म्हणतात कॅपिटल. गणेश सर कॅपिटल लागतं साधारणतः एक पन्नास हजार पकडून झाला. आपण सेफ साईडला एक मोठा लॉट केला तर एक लाख रुपये ठेवायचा आपल्या मार्जिनला. एक लाख रुपये असेल आपल्या डीमॅट अकाउंटला, ट्रेडिंग अकाउंटला, तर एक लाख रुपये आपण एका लाखावरती एकच ट्रेड करायचा, एकच लॉट घ्यायचा. पण जरी पन्नास हजार असेल तरी तुम्ही त्याच्यामध्ये इंट्राडे करू शकता. तुम्हाला जर कॅरी करायचा असेल लॉट तर साधारणतः पन्नास हजार ते एक लाख ह्याच्यामध्ये सत्तर हजार, ऐंशी हजार, पन्नास हजाराच्या वरती कितीही चालेल, एक लाख एक लॉट तुम्ही आरामशीर करू शकता. लक्षामध्ये गणेश सर, पन्नास हजार ते एक लाख, पण ऍव्हरेज एक लाख रुपये असेल तर एक लॉट करायचा आयडियली. लक्षामध्ये? तर त्या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित काम करता येईल. समजा पाच लाख रुपये असतील अकाउंटला तर पाच लॉटमध्ये काम करा, दहा लाख असतील ट्रेडिंगला तर दहा लाख दहा लॉटमध्ये काम करा. तर हे सगळ्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्हाला त्याच्यामध्ये काम करता येईल. त्याच्यानंतर मला वाटतं आपण आता कॉपरची पाहिजे. त्याच्यानंतर निकेलची, निकेलची लॉट साईज दीड हजार आहे. म्हणजे एक रुप एक किलो दीड दीड हजार किलो म्हणजे एक एक रुपया वाढला की मग दीड हजार रुपये निकेलच्या लॉटमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळतो.
त्याच्यानंतर निकेल झालं, त्याच्यानंतर मला वाटतं लीड, झिंक आणि अल्युमिनियम हे तीन अजून मेजर आहेत, लीड, झिंक आणि अल्युमिनियम. तर लीड, झिंक आणि अल्युमिनियमचे लॉट साईज पाच हजार आहे, पाच हजार किलोचे आहेत, पाच हजार किलो म्हणजे एक रुपया वाढला लीड मध्ये तरी पाच हजार रुपये मिळतात डायरेक्ट. लीड झिंक मध्ये एक रुपया वाढला तरी पाच हजार रुपये मिळतात. त्याच्यानंतर हे त्याच्यामध्ये नंतर लीड झिंक, त्याच्यानंतर अल्युमिनियम, अल्युमिनियम मध्ये जरी आपण हे केलं तरी त्याच्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला एक लॉटला एका रुपयाला पाच हजार रुपये मिळतात. आणि तुमच्याकडे जर कमी कॅपिटल असेल, पाच दहा हजारामध्ये तर ट्रेड करायचं असेल तर मग तुम्ही सिल्वर मायक्रो वगैरे मध्ये करू शकता, गोल्ड गोल्ड गुनियामध्ये किंवा गोल्ड गुनिया किंवा मग तुम्ही सिल्वर मायक्रो वगैरे ह्याच्यामध्ये तुम्ही छोट्या लॉटमध्ये तुम्ही काम करू शकता जर तुम्हाला पाच दहा हजार रुपये मार्जिन असेल तर. लक्षामध्ये? तर हे अशा पद्धतीने तुम्हाला कमोडिटी मार्केटमध्ये आणि ॲग्रो कमोडिटीज पण येतात आपल्या, जसं सोयाबीन आहे, मक्का आहे, गवार आहे, बाज बाजरा आहे, कॉर्डोमाम, विलायची आहे, लवंग, मिरी, दालचिनी, सगळ्या गोष्टी, धनिया, सगळ्या गोष्टी मित्रांनो कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड केले जातात. सोयाबीनचं तर जसं मी तुम्हाला म्हटलं, लातूरचे माझे चार पाच विद्यार्थी होते मित्रांनो, तर ते ट्रेडिंग करतात सोयाबीनमध्ये. तर सोयाबीन ते काय करतात, सोयाबीनचा रेट अठ्ठावीसशे बत्तीसशे अठ्ठावीसशे ते बत्तीसशेच्या रेंजमध्ये आला की ते बाय करतात. आणि एक चार पाच महिन्यामध्ये ज्यावेळेस सीझन ऑफ सीझन असतो, सीझन ज्यावेळेस येतो, सोयाबीन ज्यावेळेस बाहेर निघतं त्यावेळेस अठ्ठावीसशे तीन हजार बत्तीसशे असा रेट असतो ह्याचा क्विंटलचा. आणि मग ज्यावेळेस ऑफ सीझन असतो त्यावेळेस रेट अठ्ठेचाळीसशे पंचेचाळीसशे पाच हजार जातो. आणि चार पाच महिन्यामध्ये भरपूर लोक पैसे डबल करून टाकतात. मी सुद्धा सोयाबीन मध्ये मित्रांनो ट्रेड करत असतो त्यांच्यासोबत बऱ्याच दिवसापासून. आता मलाही सोयाबीन मध्ये पोझिशन घ्यायची सवय लागलेली आहे. बरेच लोक आपल्या कांद्यामध्ये ट्रेड, आता कांदा शरद पवार साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस ते आणणार होते कमोडिटी मार्केटमध्ये, पण ते राहून गेलं. पण मित्रांनो कांद्यावरती सुद्धा बरेच लोक म्हणजे वखारी वगैरे घेऊन हो हे करतात, वखारी बांधून लोक कांदा हे करतात, स्टॉक करतात. आता इकडे काय आपल्याला स्टॉक करायची गरज आहे का मित्रांनो? इकडं सोयाबीन आहे, आपल्याला सोयाबीन इकडे स्टॉक करायची गरज आहे का? आपल्याला सोयाबीनच्या गाड्या घरी आणायच्यात कमोडिटी मार्केटमध्ये? नाहीये. इकडंच घ्यायचं आणि इकडे इकडेच विकायचे. आता कांदा सोया कमोडिटी मार्केटमध्ये नाहीये, मग कांद्याचा आपल्याला स्टॉक करावा लागेल, बरोबर ना? किती लोकांच्या किती लोक फार्मर आहेत ते एकदा फार्मर अशी कमेंट करा बरं मला चॅट बॉक्समध्ये. किती लोक फार्मर आहेत, किती लोक शेतकरी आहेत, त्यांनी मला फार्मर अशी फार्मर किंवा शेतकरी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे आपल्याला माझ्या लक्षात येईल की किती लोक फार्मर आहेत. एकदा शेतकरी अशी किंवा फार्मर अशी कमेंट करा. किती लोक शेतकरी आहेत, किती लोक फार्मर आहेत, त्यांनी मला एकदा फार्मर किंवा शेतकरी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. तर मित्रांनो बऱ्याच लोकांचे हे असतात, म्हणजे बरेच लोक कांदा सुद्धा हे करतात, अं, कांद्यावरती सुद्धा वखारीमध्ये ठेवतात ऑफ सीझन, बरोबर का? आता बघा म्हणजे आता पाच रुपये किलो होता कांदा एक मागच्या चार पाच महिन्यापूर्वी, पाच पाच महिन्यापूर्वी, आज नव्वद रुपये किलो आहे कांदा, बरोबर का नाही? तर मित्रांनो हे लक्षात येतो तुमच्या, म्हणजे हीच पॉवर आहे कमोडिटी मार्केटमध्ये. आपल्याला जर कांदा कमोडिटी मार्केटमध्ये आला तर आपल्याला कांद्याचा वखारी ठेवायच्या गरजच नाही, वखारी करायच्या गरजच नाहीये. आपण डायरेक्ट काय करू शकतो, डायरेक्ट इकडे माल उचलायचा कमोडिटी मार्केटमध्ये आणि इथंच विकायचा. जसं सोयाबीन, मका आपल्याला घ्यायची गरज नाही, इथंच उचलायचा आपण माल आणि इथंच विकून टाकायचा. तर हे सगळ्या बेस्ट मित्रांनो आपल्याला ऑपॉर्च्युनिटी आहेत, ह्या खूप चांगल्या संधी आहेत की ज्या कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करून आपण खूप ह्याच्या प्रमाणावरती करू शकतो. तुम्हाला कुठल्या ह्याच्यामध्ये ट्रेड करायचंय, तुम्हाला कुठल्या स्क्रिप्टमध्ये आवडतं ट्रेड करायला, मला एकदा कमेंट करून सांगा. आपण आज एवढ्या स्क्रिप्ट पाहिल्या, दहा ते पंधरा gold, silver, crude oil, copper, nickel, lead, zinc, aluminium, natural gas, soybean, मका किंवा कांदा, जे काय असेल, तुम्हाला कुठल्या कमोडिटीमध्ये ट्रेड करायला आवडेल मला एकदा चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा. तुम्ही जे लोक समोर आपला व्हिडिओ पाहतायत, तुम्हाला कुठल्या कमोडिटी मार्केट कमोडिटीमध्ये ट्रेड करायला आवडेल ते मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये टाका. म्हणजे तुमच्या कमेंट माझ्या लक्षात येतील की किती कुठल्या स्क्रिप्टमध्ये कोण कोण इंटरेस्टेड आहे हे आपल्या मित्रांनो लक्षात येतं. इक्विटी मार्केटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा, कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंग करा. हा, पण ट्रेडिंग करताना मित्रांनो जपून ट्रेडिंग करा. नवीन लोक काय करतात, नवीन लोक घुसतात मार्केटमध्ये आणि लॉस बुक करायची हिंमत नसते आणि मोठ्या लॉसमध्ये एकदम बाहेर पडावं लागतं. ट्रेडिंगमध्ये प्रॉपर नॉलेज पाहिजे हे लक्षात घ्या. ट्रेडिंगचं प्रॉपर नॉलेज घेतल्याशिवाय काम करू नका. ट्रेडिंगमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा व्यवस्थित. आणि जर तुम्हाला प्रोफेशनल शेअर मार्केटचं नॉलेज घ्यायचं असेल, व्यवस्थित share market step by step शिकायचं असेल तर मित्रांनो आपला एक कोर्स आहे Master in Trading and Investment नावाचा आपला तो कोर्स आहे. घर बसल्या तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे तो कोर्स अटेंड करू शकता ऑनलाईन पद्धतीने आणि तुमच्या वेळेप्रमाणे. तर कोर्सची माहिती घेण्यासाठी सत्तर सत्तावन्न दहा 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 नंबर आहे, नोट डाऊन करा. कोर्स कोर्सची माहिती घेण्यासाठी तुम्हाला एक नंबर आहे सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. तर त्या सत्तर सत्तावन्न दहा दहा नंबरवरती तुम्ही आपलं हा व्हिडिओ संपल्यानंतर कॉल करा किंवा मग व्हॉट्सअपवर हाय करा फक्त, म्हणजे तुम्हाला पुढची माहिती मिळून जाईल. आणि ज्यांनी आपला सेमिनार अटेंड नाही केला, ज्यांनी आपला अजून सेमिनार अटेंड नाही केला अशा लोकांनी आपला सेमिनार अटेंड करा. आज रात्री नऊ ते साडेदहा, आज रात्री नऊ ते साडेदहा आपल्या ह्या चॅनलवरती सेमिनार आहे. ज्यांनी अजून अटेंड नाही केला अशा लोकांनी सेमिनार अटेंड करा. शेअर मार्केट विषयी बेसिक माहिती तुम्हाला आजच्या नऊ ते साडेदहाच्या सेमिनारमध्ये मिळून जाईल. लक्षामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला फ्रँचायझी द्यायची आहे. सहा महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ही शेअर मार्केटची आर्थिक साक्षरता, प्रॉपर नॉलेज पोहोचलं पाहिजे. कारण गावामधले भरपूर लोक आता सुरू करतायत पण लोकांचा लॉस होतोय, कारण अर्धवट नॉलेज लोक आपल्या गावाकडचे लोक काम करतायत, ट्रेडिंगमध्ये पैसे घालवतायत, तर लोकांचे पैसे गेले नाही पाहिजे. हा आपला मेन आपल्या ह्याच्या मागचा उद्देश आहे. आपल्या आर्थिक साक्षरता, शेअर मार्केटचं नॉलेज पोहोचवण्यामागचा हा एक उद्देश आहे. कारण लोक स्वतःकडचे पन्नास हजार, लाख, दोन लाख, पाच लाख लॉस करून टाकतात. त्यापेक्षा अगोदर नॉलेज घेऊन जर लोकांनी सुरू केलं तर त्यांचा एक लॉस वाचवणं हे सुद्धा एक महत्वाचं काम आहे मित्रांनो. लक्षामध्ये. तर सगळ्यात महत्वाचं, तुमच्या पिनकोडची तुमच्या गावामधली फ्रँचायझी लगेच बुक करून टाका. फ्रँचायझी घेण्यासाठी आपला हे नंबर आहे नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस. फ्रँचायझी घेण्यासाठी आपला नंबर आहे नव्वद ब्याऐंशी चाळीस चाळीस चाळीस. तो भारती फ्रँचायझी नावाने मित्रांनो तो नंबर सेव्ह करा. तुम्हाला एक कमोडिटी मार्केटची मी जसं म्हटलं होतं की एक छोटीशी तुम्हाला एक सिंपल स्ट्रॅटेजी सांगायची आहे मला. काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस कमोडिटी मार्केटमध्ये संध्याकाळी म्हणजे पाच सहाच्या नंतर ज्यावेळेस फॉरेनचे मार्केट चालू होतात त्याच्यानंतर कमोडिटी मार्केटमध्ये आपल्याला संध्याकाळची मुवमेंट खूप चांगली पाहायला मिळते. आलं लक्षामध्ये? तर संध्याकाळची आपल्याला कमोडिटी मार्केटमध्ये खूप चांगली मुवमेंट पाहायला मिळते. तर त्याच्यामुळे काय करायचं तुम्हाला सांगतो, एक लिहून घ्या, म्हणजे एक स्ट्रॅटर्जी लिहून घ्या. काय करायचं, आता समजा गोल्ड आहे किंवा तुमचं क्रूड ऑइल आहे, तर क्रूड ऑइल आहे किंवा गोल्ड आहे किंवा तुमची कुठलीही स्क्रिप्ट आहे, निकेल आहे, लीड आहे, झिंक आहे, अल्युमिनियम, कुठलीही क्रूड ऑइल कमोडिटी मार्केटची एक स्क्रिप्ट आहे. संध्याकाळी पाच वाजता काय करायचं लक्षात घ्या, खूप चांगली सिंपल स्ट्रॅटर्जी आहे आणि तुम्ही महिनाभर फॉलो केलं खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न्स तुम्हाला दहा टक्क्याच्या वरती तुम्हाला मंथली रिटर्न्स या स्ट्रॅटर्जीमध्ये पाहायला मिळतील. अशी ही स्ट्रॅटर्जी मित्रांनो मी तुम्हाला आज शेअर करतोय. लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांनी रेडी आहेत का सगळेजण स्ट्रॅटर्जी ऐकायला? एकदा रेडी अशी कमेंट करा, व्यवस्थित लिहून घ्या. काय करायचंय, पाच वाजता पाच वाजता बरोबर संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला दोन ऑर्डर लावायच्यात. एक दहा मिनिटं तुम्हाला वेळ द्यायचा आहे, दहा मिनिटं वेळ द्यायचा आहे म्हणजे काय करायचं तुम्हाला एक ह्याच्या तुमचं संध्याकाळी पाच नंतर एक स्क्रिप्टचा हाय आणि लो बघायचा आतापर्यंतचा, संध्याकाळी पाच पर्यंत तुम्हाला ज्या स्क्रिप्टमध्ये काम करायचंय त्या स्क्रिप्टचा हाय आणि लो लिहून टाकायचा. आणि काय करायचं, हाय आणि लोच्या पाच वाजता काय करायचं, ज्या स्क्रिप्टमध्ये तुम्हाला काम करायचंय तर हाय आणि लो लिहून घेतला तुम्ही, तर त्या स्क्रिप्टच्या पाच पैसेवर बायला ऑर्डर लावायची, हायच्या वरती पाच पैसे वरती बायला ऑर्डर लावायची आणि लोच्या खाली पाच पैसे शॉर्ट सेलला ऑर्डर लावायची. नोट डाऊन केलं इथपर्यंत? इथपर्यंत नोट डाऊन केलं का? त्याच्यानंतर पुढचं सांगतो. येस अशी कमेंट करा. इथपर्यंत नोट डाऊन केलं का? पाच वाजता हाय आणि लो लिहून घ्यायचं आणि पाच वाजता पेंडिंग ऑर्डर लावून ठेवायची. पेंडिंग ऑर्डर काय करायचं, पेंडिंग ऑर्डर लावून ठेवायची. हायच्या पाच पैसे वरती बायची ऑर्डर लावून ठेवायची पेंडिंग ऑर्डर, आणि लोच्या पाच पैसे खाली शॉर्ट सेलची पेंडिंग ऑर्डर लावून ठेवायची. ह्याला टाइम फ्रेम नाही, हे काय कॅन्डल विंडल बघायची नाही. हाय लो हाय लो दिवसभराचा हाय लो. इथं आपल्याला चार्ट नाही पाहायचा. एक मिनिट, थोडस डिसेबल झालं. इथं आपल्याला चार्ट पाहायचा नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त हे करायचंय लक्षामध्ये, आणि शॉर्ट सेलची ऑर्डर लावून टाकायची, बरोबर. टाइम ही कॅन्डल नाही, हे आकडेमोड पद्धत आहे, हे फक्त हाय लो पाहू नये, ह्याच्यासाठी कॅन्डल पाहायची गरज नाही. आणि मग तुम्हाला एक अर्धा टक्के पॉईंट फिफ्टी पर्सेंटचा टार्गेट आणि पॉईंट फिफ्टी पर्सेंटचा स्टॉप लॉस. जी ऑर्डर तुमची होईल त्याच्यामध्ये पॉईंट फिफ्टी पर्सेंट म्हणजे पॉईंट फिफ्टी म्हणजे अर्धा टक्का, जो काही स्क्रिप्टचा रेट असेल त्याचा अर्धा टक्का कॅल्क्युलेट करायचं, अर्ध्या टक्क्याचा टार्गेट, अर्ध्या टक्क्याचा स्टॉप लॉस. खूप सारे टार्गेट मित्रांनो तुमचे हिट होतील. चला, ऑलरेडी आठ वाजून सदोतीस मिनिटं झालेले आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे परत भेटू आपण सोमवारी.
हे करूयात. ऑलरेडी टाइम खूप झालेला आहे, तर पुढे परत भेटूया आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये. सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार आणि सगळ्यांना मित्रांनो गुड नाईट, सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा चॅट बॉक्समध्ये शेवटची जय महाराष्ट्र कमेंट ठोका आणि हे व्हिडिओ बंद केला तरी चालेल. जय महाराष्ट्र अशी शेवटची चॅट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या यांनी व्हिडिओ बंद करतो.